नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेच्या पंचवीस डिसेंबरच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे मुक्ता ही पाण्याच्या टाकीमध्ये असते. टाकी फुल भरत असे आलेली असते. त्याच वेळेस आता मुक्ताई आपल्या मनाशी बोलते की सागर, आता मला नाही वाटत की आपली ही पुन्हा भेट होईल म्हणून, आता संपला माझा झाला शेवट, असं पण आता मुक्ताई आपल्या मनाशी बोलत असते. आणि त्याच वेळेस आता इकडे हा सागर तिथे पोहोचलेला असतो. सागरला समोर अनुजा दिसते. अनुजा खूप मोठ्याने ओरडते तेव्हा सागर वळून बघतो तर सागर पटकन अनुजाकडे जातो आणि अनुजाच्या तोंडात जो काही बोळा घातलेला असतो तो पटकन काढतो. सागर विचारतो की मुक्ता कुठे, लकी कुठे? तर अनुजा बोलते की अहो, मुक्ताला त्या पाण्याच्या टाकीमध्ये ठेवलं आहे आणि लकी तिकडे पडलेला आहे, असे पण आता ही अनुजा या सागरला सांगते. आता समोरून काही गुंड येतात तर आता सागर त्या गुंडांना खूप काही काठीने मारत असतो. इकडे आता टाकी तर भरत आलेली असते, मुक्ताला खूप त्रास होत असतो. तर आता इकडे तर सागर त्या गुंडांना मारत असतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही अनुजा तिथे जवळ उभी असते. आता ही अनुजा पटकन या आपल्या लकीजवळ जाते आणि लकीला बोलते की लकी उठ. अनुजा ही लकीच्या तोंडावर पाणी मारत असते. तेवढ्यामध्ये सागर पाण्याच्या टाकीच्या जवळ पोहोचतो. वेळेस आता इकडे सागर आता या टाकीजवळ पोहोचतो आणि खूप मोठ्याने मुक्ता असं बोलतो. तर फुल भरत आलेली असते. दुसरीकडे आता इकडे लग्नामध्ये अभिषेक आणि ही कोमल दोघेही लग्न करून एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घालतात. तर स्वाती आता ह्या कोमलला हळदी कुंकू लावते. अभिषेक त्या आपल्या सावनीकडे बघत राहतो. तर इकडे आता सागर ह्या टाकीजवळ असतो. सागर ह्या मुक्ताला मुक्ता मुक्ता असं म्हणत असतो. इकडे अनुजा ही या लकीला उठवते. त्यानंतर अनुजा व लकी दोघी पाण्याच्या टाकीजवळ जातात. तेवढ्यामध्ये हे गुंड पुन्हा या सागरला खूप काही पाण्याच्या टाकीजवळ जाऊन मारू लागतात. आता इकडे सागरसुद्धा त्या गुंडांना खूप काही मारत असतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की पाण्याची टाकी तर फुल भरत आलेली असते. मुक्ता आता त्या पाण्याच्या टाकीमध्ये पोहण्याचा खूप प्रयत्न करत असते, परंतु नाही येत मुक्ताला एवढंसं पोहता. आता सागर समोर टाकीच्या जवळ जी काही पायऱ्या चढण्यासाठी शिडी मांडलेली असते त्यावर हळूहळू चढून पाण्याच्या टाकीमध्ये डोकतो. तर आता मुक्ता ही त्या सागरला दिसते आणि अगदी थोड्याशा अंतरावर टाकी भरण्याची बाकी असते. तेवढ्यामध्ये सागर त्या टाकीवरील झाकण काढतो. तर मुक्ताचा हात आता सागरला दिसतो. तेवढ्यामध्ये आता सागर मुक्ताचा हात आपल्या हातात घेतो आणि सागर त्या मुक्ताला पाण्याच्या टाकीच्या बाहेर काढतो. अक्षरशः मित्रांनो, मुक्ताला खूप त्रास झालेला असतो. इकडे आता अनुजा व लकी दोघेही खूप काही ह्या गुंडांना बेदम मार देत असतात. तेवढ्यामध्ये सागरने मुक्ताला बाहेर काढलेलं बघून इकडे लकी आणि अनुजा पटकन या आपल्या सागर आणि मुक्ताकडे धावत येतात आणि या मुक्ताला विचारतात की मुक्ता वहिनी. त्याच वेळेस आता इकडे अभिषेक आणि आपल्या कोमलचा लग्न सोहळा तर पार पडलेला असतो. सावनी तर खूप खुश झालेली असते.
आता सावनी ही आपल्या मनाशी बोलते की आता फक्त मंगळसूत्रच गळ्यामध्ये घालायचं बाकी आहे. एकदा तेवढं झालं की हा जो काही विवाह संपन्न आहे तो पार पडला. आता मुक्ता तू तिकडे काय करायचं ते कर, असं पण सावनी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता सागर ह्या मुक्ताचे बांधलेले पाय सोडतो आणि मुक्ताला विचारतो की तू बरी आहे का? मुक्ता रडत असते. मुक्ता सागरला सांगते की हो मी बरी आहे. त्यानंतर आता मुक्ताही सागरला सांगते की बरं झालं सागर तुम्ही आले, तुम्ही जर आले नसते तर मी जगलेच नसते, मी खूप घाबरले होते, असे पण मुक्ताही सागरला सांगते. त्यानंतर मुक्ता बोलते की आपल्याला पटकन जावं लागेल तिकडे, नाहीतर सर्व काही होऊन बसेल, असं म्हणत आता सागरच्या गाडीमध्ये सर्वजण बसतात आणि इकडे लग्न ठिकाणी येतात. तर आता दुसरीकडे ब्राह्मण गुरुजी हे या अभिषेकला मंगळसूत्राच्या ज्या काही दोन वाट्या असतात त्यामध्ये हळदी कुंकू भरण्यासाठी सांगतात. तर कोमल खुश होऊन अभिषेककडे बघत राहते. कोमल हात जोडून समोर बसलेली असते. तेवढ्यामध्ये अभिषेकसुद्धा त्या मंगळसूत्राच्या दोन वाट्यामध्ये हळदी कुंकू भरतो. शेवंता काकू व इंद्रा कोळी खूपच खुश होऊन अभिषेककडे बघत राहतात. तेवढ्यामध्ये कोमलसुद्धा ही अभिषेककडे बघते. गुरुजी आता ते मंगळसूत्र ह्या कोमलला ते उलटं मंगळसूत्र घालण्यासाठी सांगतात. तर आता अभिषेक ते मंगळसूत्र आपल्या हातामध्ये घेतो आणि ते मंगळसूत्र आता इकडे कोमलच्या गळ्यात घालणार. तेवढ्यामध्ये सावनी बोलते की बघ इथे काय झालंय मुक्ता, अगं इथे तर मंगळसूत्र घालायची तयारी झाली, तुझा तपास नाही, बस तिकडे बोंबलत, असं पण आता सावनीही आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये आता अभिषेक या कोमलच्या गळ्यामध्ये ते मंगळसूत्र घालण्यासाठी ते मंगळसूत्र हातात घेऊन कोमलच्या गळ्यामध्ये टाकणार. तेवढ्यामध्ये आता ही अनुजा तिथे येते आणि खूप मोठ्याने थांबा असं बोलते. अनुजाचा आवाज ऐकताच सर्वजण खूप टेन्शनमध्ये येतात. अनुजाच्या पाठीमागे सागर, लकी आणि मुक्ता हे तिघेजण उभे राहून सर्व बघतात. त्याचवेळेस आता अनुजा या आपल्या अभिषेकला बोलते की अभिषेक केनी तुम्ही हे लग्न नाही करू शकत. तर सावनीला धक्काच बसतो. इकडे अभिषेक लगेच आपल्या हातातलं मंगळसूत्र थोडंसं बाजूला घेतो. मुक्ता व सागर खूप काही रागाने या अभिषेककडे बघतात. त्यानंतर आता इकडे अभिषेक या अनुजाला विचारतो की काय झालं अनुजा, तू शांत हो. तेवढ्यात इंद्रा कोळी पुन्हा अनुजाला बोलते की तू इथे कशाला आली ग पुन्हा, काय बडबड लावली तू, काय म्हणणं आहे नेमकं तुझं? आम्हाला हे सर्व माहीत आहे की तू जावयाची मैत्रीण आहे, कशाला मध्ये मध्ये येतेस ग, लग्न मोडायचा प्रयत्न करतेस, असं पण इंद्रा कोळी या अनुजाला बोलत असतात. त्यावेळेस आता अनुजा ही या इंद्रा कोळीला बोलते की अहो माफ करा मला, कारण जे काही या दोघांचं लग्न चालू होतं त्यामध्ये मी आले, मला फक्त एक मिनिट अभिषेकशी बोलायचं आहे, मला अभिषेकशी बोलायचं एक मिनिट फक्त, तेवढंच तेवढं मला प्लीज बोलू द्या, असं पण आता इंद्रा कोळीला ही अनुजा रिक्वेस्ट करत असते. तर इंद्रा कोळी बोलतात की काय बोलायचं तुला त्याला बाजूला घेऊन, हां उद्या माझा जावई कोमल एकत्र असले तर तुझी पिपाणी अशीच वाजत राहणार का मध्ये मध्ये, असे पण आता इंद्रा कोळी या आपल्या अनुजाला बोलतात. त्यावेळेस आता सागर लगेच बोलतो की आई थांब, त्यांना महत्त्वाचं बोलायचं आहे. तेवढ्यात आता इकडे अभिषेक उठतो आणि इकडे अनुजाजवळ येतो. अनुजा अभिषेकला घेऊन थोडीशी साईडला येते. तर सावनीची नजर अगदी भामटी झालेली असते. सावनी हळूहळू कोपऱ्यामध्ये जाऊन त्या पडद्याच्या आड जाऊन उभी असते. त्यावेळेस आता इकडे अनुजा ही या अभिषेकला बोलते की अरे काय चाललंय तुझं हे. अभिषेकच अनुजाला बोलतो की काय तमाशा लावलाय ग तू हा. अनुजा ही या अभिषेकला बोलते की अरे तू मला बांधलेल्या अवस्थेमध्ये बघितलं तरी पण तू का म्हणाला की तिला तिचं काय करायचं ते करा, तिकडं मला सांगू नका असं पण आता अनुजा ही या अभिषेकला विचारते. तर अभिषेक बोलतो की अगं ती आगाऊ मुक्ता आहे, तुला माहीत नाही. आता त्याच वेळेस ही अनुजा सनकन एक ह्या अभिषेकच्या कानाखाली देते आणि सर्वजण बघत राहतात. अभिषेक तर आपल्या गालालाच हात लावून उभा असतो. सावनीला तर खूप मोठा धक्का बसतो. त्याच वेळेस आता अनुजा ही या इंद्राकोळीला सांगते की अहो याचं ऐकून मी याच्या प्रेमापायी खोटं बोलले, परंतु हा साव खोटारडा माणूस आहे. आज मला खरं बोलू द्या प्लीज तुम्ही सर्वजण असं पण आता इकडे ही को अनुजा सर्वांसमोर बोलते. सावनी तर पडद्याच्या आड जाऊन लपून बसते. त्यानंतर आता इकडे अनुजा सर्वांना बोलते की मी याची मैत्रीण नाही आहे, मी याची लग्नाची बायको आहे असं म्हणत गळ्यामध्ये जे काही मंगळसूत्र असतं ते अनुजा सर्वांना दाखवते. इकडे इंद्राकोळी तर मुक्ताच्या हातामध्ये हात देऊन उभे असतात आणि त्याच वेळेस आता हे सर्व बघून अनुजा ही आपल्या गळ्यातलं मंगळसूत्रसुद्धा सर्वांना दाखवते आणि बोलते की माझं नाव आहे मिसेस अनुजा अभिषेक केनी. आता हे ऐकताच इकडे इंद्राकोळीला तर खूप मोठा धक्का बसतो. तरी पण आता हा अभिषेक बोलतो की ही खोटं बोलते आणि कुणाच्या सांगण्यावरून खोटं बोलते हे पण मला माहीत आहे असे पण अभिषेक सर्वांना सांगत असतो. तेवढ्यामध्ये हे ऐकून कोमलला चक्कर येऊ लागते. कोमल खाली पडते. सर्वजण कोमलच्या जवळ जातात. त्यानंतर आता कोमलला चक्कर येते तर अभिषेक कोमलजवळ जातो आणि कोमलला बोलतो की अगं कोमल, आपलं लग्न होणार आहे, आपलं निम्मं लग्न ऑलरेडी झालंय, अजून राहिलेलं थोडं होणार आहे, तू उठ, डोळे उघड तू असं पण अभिषेक या कोमलला बोलत असतो. तर आता इकडे मुक्तासुद्धा या अभिषेकचं सनकन एक कानाखाली जोरात देते आणि चांगलंच थोबाड फोडते. आणि त्याच वेळेस आता अभिषेकसुद्धा या गालाला हात लावून तिथे उभा असतो. ही सावनी तर खूप घाबरलेली असते. त्याच वेळेस सागर हे सर्व काही बघत असतो. इंद्राकोळी आणि शेवंता काकू मुक्ताजवळ येतात. त्यानंतर मुक्ता ही अभिषेकला बोलते की अरे निर्लज्जपणाला सुद्धा काहीतरी सीमा असते असे पण आता इकडे मुक्ता ह्या अभिषेकला बोलते. आता इकडे मुक्ता लगेच लकीकडून मोबाईल घेते आणि अभिषेकला अनुजाचा व त्याचा लग्नाचा फोटो मोबाईलमधील असणारा दाखवतो आणि बोलतो की काय आहे हे, अरे हा तुमच्या दोघांचा लग्नाचा फोटो आहे असं पण आता इकडे मुक्ता या अभिषेकला बोलते आणि तो फोटो दाखवते. आता इकडे इंद्राकोळी तर आपल्या तोंडालाच हात लावतात आणि हे सर्व बघून आता घरातील सर्वांना खूप जबर धक्का बसतो. अरे अरे एवढं सर्व सत्य माहीत झाल्यावर आम्ही तुझं लग्न कसं कोमलशी लावून देऊ सांग ना मला, तू कधी स्वप्नातसुद्धा नाही लावून देणार हे बघ असं पण आता इकडे ही मुक्ता या अभिषेकला बोलते. तेवढ्यामध्ये सागर आता लकीला बोलतो की लकी तू पोलिसांना कॉल केला ना, तर आता इकडे लकी हो असं बोलतो. त्यानंतर आता इकडे ही सावनी लगेच आपल्या मनाशी बोलते की सर्वात शेवटी गेम पूर्णपणे ह्या मुक्ताने फिरवला, मला सुद्धा जेलमध्ये नाही जायची वेळ आली तर बरं होईल असं पण सावनी आपल्या मनाशी बोलते.
तेवढ्यामध्ये तिथे पोलीस येतात. पोलीस बोलतात की सागर कोळी. सागर बोलतो की अहो मीच कॉल केला होता, हा हाय फ्रॉड, हा नवरदेव बघा, पहिलं लग्न झालेलं असताना सुद्धा दुसरं लग्न करायला निघाला माझ्या बहिणीशी, घेऊन जा याला तुम्ही अभिषेक केनीला, असं सागर या पोलिसांना सांगतात. त्यानंतर आता पोलीस या अभिषेकला तेथून घेऊन जाऊ लागतात. तर पुढे असं बघायला मिळतं की आता सावनी ही गुपचूप सर्व काही बघत असते. सावनी हळूच या आपल्या अभिषेकला बोलते की प्लीज माझं नाव सांगू नको, मी तुझ्यासमोर हात जोडते, असे खुणावूनही या सावनी आता अभिषेकला खुणावत असते. त्यावेळेस आता इकडे अनुजा या मुक्ताकडे बघते, तेवढ्या सावनी आता आपल्या मनाशी बोलते की या अनुजाने जर मला बघितलं तर ही माझं नाव नक्की सांगू शकते आणि माझाही गेम होऊ शकतो, असं म्हणत सावनी थोडीशी लपून बसते. इंद्रा कोळी रडत असतात. अनुजा ही कोमलजवळ येते आणि अनुजा ही कोमलला बोलते की मी गुन्हेगार आहे, मला माफ कर कोमल. अगं गोष्टी इतपत पुढे जायच्या अगोदर मी तुला ऑलरेडी सर्व सांगायला हवं होतं, खरोखर चुकले मी, असं पण ही अनुजा ही या आपल्या कोमलला बोलत असते. त्यावेळेस आता इकडे सावनी लपून सर्व काही बघत असतो. त्याच वेळेस आता मुक्तासुद्धा या अनुजाकडे बघत राहते आणि कोमलसुद्धा सर्व काही अनुजाचं बोलणं ऐकत असते. शेवंत काकू रडत असतात. त्यानंतर अनुजा ही या कोमलला बोलते की खरोखर तू खूप नशीबवान आहेस, कारण तुझं आयुष्य बर्बाद होण्यापासून तू वाचली आहेस आणि खरोखर मुक्ता वहिनीसारखी तुला वहिनीसुद्धा मिळाली आहे, नशीबवान आहेस तू, असं पण इकडे अनुजाही या आपल्या कोमलला बोलते. त्यानंतर आता सागरसुद्धा या कोमलजवळ येतो. सागर आता ह्या आपल्या कोमलला बोलतो की खरोखर अगं शेवटपर्यंत मुक्ता लढत राहिल्या, आपण सर्वजण त्यांना विरोध करत होतो तरी पण त्यांनी शेवटी बघ कसं खरंच ते सत्य समोर आणलं, असं पण आता हा सागर सर्वांसमोर या कोमलला बोलतो. त्यांनी जी ही रिस्क घेतली ना, खरोखर हे एक फ्युचर तुझं चांगलंच डोळ्यासमोर ठेवूनच घेतली आहे. त्यानंतर अनुजा पुन्हा मुक्तासमोर जाते आणि बोलते की अशी माणसं आणि अशी वहिनी सर्वांनाच मिळत नसतात, त्यासाठी सुद्धा नशीब असावं लागतं. खरोखर मुक्ता वहिनीसारखी वहिनी जर मला मिळाली असती ना तर तिला मी देवाऱ्यात ठेवलं असतं आणि तिचं सर्व मी ऐकून तिला व तिच्यावर कायम विश्वास ठेवला असता, असं पण आता इकडे ही अनुजा खूप काही मुक्ताचं कौतुक करत असते. इंद्रा कोळीजवळ उभे असतात. त्यानंतर आता इकडे मुक्ता बोलते की ज्या घरातली माणसं माझ्यावर इतकं काही प्रेम करतात त्या मा घरातील माणसांना मी कसं दुःख देऊ, असं पण आता मुक्ता या अनुजाला बोलते. त्यानंतर आता मुक्ता या अनुजासमोर हात जोडते आणि बोलते की माफ कर मला अनुजा, असं म्हणत आता इकडे अनुजा व मुक्ता दोघी एकमेकींच्या मिठीत पडतात. सागरच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. इंद्रा कोळी मुक्तासमोर येतात आणि खूप रडू लागतात आणि बोलतात की मुक्ता मी चुकले ग, मला माफ कर. त्यावेळेस आता इकडे आपली ही मुक्ता बोलते की प्लीज रडू नका आई तुम्ही. तर आता इकडे सागर आता ह्या आपल्या आईला सावरत असतो. तर आता इकडे मुक्ता ही कोमलला आपल्या मिठीमध्ये घेते आणि खूप रडत असते. मुक्ता आणि कोमल खूप रडत असतात. त्याच वेळेस आता इंद्रा कोळीसुद्धा तिथे जवळ बसून त्यांच्याजवळ खूप रडत असते. तिघी एकमेकींच्या मिठीत पगु पडून खूप रडत असतात. त्याच वेळेस सागर हे सर्व काही बघतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही मुक्ता व सागर रूममध्ये असतात. तर मुक्ता आता ह्या सागरला सांगते की हे जे काही घडलं ना त्याच्या पाठीमागे ह्या सावनीचा हात आहे. जोपर्यंत मी सावनीचं सत्य सर्वांसमोर आणत नाही तोपर्यंत मला चैन झोपसुद्धा लागणार नाही. त्यामुळे मी लवकरात लवकर ह्या सावनीचं सत्य सर्वांसमोर आणणार आहे असं पण मुक्ता ही सागरला सांगते. आणि त्याच वेळेस आता इकडे सावनी ही आपल्या मनाशी बोलते की मुक्ता, मी तुझ्या हाताला काहीच पुरावा लागून देणार नाही, बघ ही सावनी. तर इकडे आता हा सागर या मुक्ताला बोलतो की जाऊ द्या मुक्ता, ती सावनी खूप पुढे आहे, ती आपल्या कायम वाकड्यातच घुसत असते, नका तिच्या नादी लागू असं पण सागर या मुक्ताला बोलत असतो. परंतु मुक्ता बोलते की नाही सागर, मी तुमचं ऐकणार नाही आहे, मला सावनीचं खरं सत्य सर्वांसमोर आणायचंच आहे असं पण आता मुक्ता ही या सागरला सांगत असते. तर मित्रांनो, आता मुक्ता या सावनीचा खरा चेहरा इंद्रा कोळीसमोर आणणार का, कोळी कुटुंबासमोर आणणार का, हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.